नमस्कार, मी प्राजक्ता. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण घरच्या ताज्या लिंबांचे लोणचे बनवणार आहोत. आमच्या घरासमोरच्या बागेमध्ये लिंबाच्या झाडावर भरपूर लिंब आली आहेत. झाडावरची बरीच पिकलेली लिंब जी होती ती मी इथे काढून घेतली आहेत. ही एकूण पन्नास लिंब आहेत, म्हणजे साधारण दोन किलो. लिंब आकाराने बऱ्यापैकी मोठी आहेत. इथे ती मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतली. आता या लिंबांच्या मी कापून फोडी करून घेते. एका लिंबाचे आठ तुकडे झाले. आता यामध्ये ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. लिंबांच्या फोडी करून जमतील तेवढ्या बिया मी काढून टाकल्या. आता या कापून घेतलेल्या लिंबांच्या फोडीमध्ये दोन चमचे हळद आणि एक वाटी मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लोणचं बनवताना शक्यतो धातूच्या भांड्यामध्ये ठेवू नये, त्यामुळे मी हे सर्व मिक्स करून एका मोठ्या काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलं. दिवसभर मी आता हे असंच झाकून ठेवणार आहे. लोणच्यासाठी आपण फोडणी बनवतोय, त्यासाठी दोन मोठे पेले भरून तेल, दोन चमचे मोहरी आणि दोन चमचे हिंग मी इथे घेतला आहे. तेल चांगलं तापलं की तेलामध्ये मोहरी आणि हिंग घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की गॅस ऑफ करून टाकायचा आणि ही फोडणी थंड करून घ्यायची. इथे मी एक मोठी वाटी भरून लोणच्याचा मसाला आणि दोन चमचे साखर घेतली आहे. लिंबाचे लोणचे थोडेसे कडू असते, त्यामुळे आपण थोडी साखर यामध्ये घालणार आहोत.
आता या सर्व लिंबाच्या फोडी आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. सोबत असलेले पाणी सुद्धा आपण या लोणच्यामध्ये वापरणार आहोत. परातीमध्ये काढून घेतल्यामुळे लोणचे मिक्स करायला सोपे जाईल. फोडणी थंड झाल्यानंतर यामध्ये लोणच्याचा मसाला आणि थोडी साखर घालून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपण लिंबाच्या फोडीवरती घालून घेणार आहोत. आता हे लोणचं सर्व बाजूनी छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं चटकदार असं लिंबाचं लोणचं तयार आहे. बनवलेलं लोणचं मी चिनी मातीच्या आणि काचेच्या स्वच्छ आणि कोरड्या अशा बरण्यांमध्ये भरून ठेवलं आहे. लोणच्याच्या वरती असं थोडंसं तेल राहिलं तर लोणचं दीर्घकाळ टिकतं आणि लोणच्यावरती बुरशी येत नाही. घरच्या ताज्या दोन किलो लिंबांपासून एवढं लोणचं मी बनवलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Malvani Lifestyleला जरूर सबस्क्राईब करा.